नमस्कार मित्रांनो, आपल्या Shivam agro Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या मागील सर्पदंश या व्हिडिओला अतिशय उत्तम प्रतिसाद दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आज आज आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत, आकाशातून पडणारी वीज. आकाशातून वीज नेमकी का पडते? अशी वीज आपल्या परिसरामध्ये पडल्यामुळे ज्या दुर्घटना घडतात, अगदी भारताचा जर विचार केला तर अडीच ते तीन हजार लोकांचा मृत्यू हा वीज पडल्याने दरवर्षी होतो. त्यामुळे अशा वीज पडण्याच्या दुर्घटना आपल्या बाबतीत घडू नयेत किंवा जर अशी घटना कुठे घडली तर काय केलं पाहिजे आणि अशा घटना घडूच नयेत म्हणून आपण काय केलं पाहिजे, पण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही माहिती जर आपल्याला आवडली तर लाईक करा, कमेंटमध्ये व्यक्त व्हा, आपल्या सहकाऱ्यांनाही पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. समुद्राच्या आणि जमिनीवरच्या पाण्याची वाफ होते. हवेमध्ये असणारे धूर, धुरके, धुळीचे कण आणि ही तयार होणारी वाफ यांची एकत्र होऊन आकाशामध्ये वरती जाऊन त्याचा ढग तयार होतो आणि अशा ढगांना वर जितक्या वर वरती गेल्यानंतर थंड हवा मिळाल्यानंतर ह्या वाफेचं रूपांतर पुन्हा एकदा पाण्यामध्ये होतं आणि याच पाण्याचं रूपांतर आणखी थंड हवा लागल्यानंतर बर्फाच्या कणांमध्ये होतं आणि हेच बर्फाचे कण ज्यावेळी एकमेकांशी घर्षण करतात, केसांमधला कंगवा घासून कागदाचे तुकडे आपण खेचायचो, खोडरबर केसामध्ये घासून आपण कागदाचे तुकडे खेचायचो आणि प्लॅस्टिकच्या खुर्चीवरती बसून मागे टॉवेलनी मारल्यानंतर त्या व्यक्तीच्या हाताला करंट येतो किंवा ठिणगी उडायची, हे सुद्धा आपण पाहिले. तर हा जो प्रकार आहे, जो तात्पुरती घर्षणामुळे तयार होणारी तात्पुरती ऊर्जा, हीच प्रक्रिया या ढगांमध्ये होते. हे बर्फाचे कण एकमेकांना त्यांचं घर्षण होतं आणि त्या ठिकाणी धनप्रभार आणि ऋणप्रभार अशा पद्धतीची इलेक्ट्रिसिटी तयार होते. हे जे धनप्रभार आहेत ते ढगाच्या वरच्या बाजूला आणि ऋणप्रभार हे ढगाच्या खालच्या बाजूला हे असे तयार होतात. इलेक्ट्रिसिटी आहे ती तात्पुरत्या स्वरूपातली जी इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी आहे ती ह्या जमिनीवरती ज्या चल प्रक्रियेमुळे किंवा जमिनीवरच्या ज्या हालचालीमुळे जे धनप्रभार तयार होतात त्यांच्याकडे आकर्षिली जाते आणि हीच आकाशातली ऊर्जा जमिनीकडे खेचल्यानंतर हे ऋणप्रभार आणि धनप्रभार एकमेकांकडे आकर्षित होतात आणि आकाशातील वीज जमिनीवर पडण्याची प्रक्रिया आपण पाहतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की पाणी उकळण्यासाठी शंभर अंश सेल्सिअस इतकं टेम्परेचर लागतं. ही आकाशातून पडणारी वीज हिचं टेम्परेचर जवळजवळ सत्तावीस ते तीस हजार अंश सेल्सिअस इतकं असतं. की हे जे प्रमाण आहे, हे जे उष्णतेचं प्रमाण की हे ऊर्जेचं प्रमाण हे सूर्याच्या पृष्ठभागाच्या उष्णतेपेक्षा हे चार पट जास्त असतं. आपण कल्पना करू शकतो की वीज ज्यावेळेस जमिनीवर येते तिच्यामध्ये किती प्रचंड ऊर्जा असते. अगदी दहा कोटी व्होल्टेज असतं. एक मनुष्य किंवा एक मानव मृत्यू पावण्यासाठी दोनशे ते दोनशे चाळीस व्होल्ट जरी करंट बसला तरी व्यक्ती मरण पावू शकतो. तर विचार करा, दहा कोटी व्होल्टेज आणि दहा अँपियर दहा हजार अँपियर इतकी ऊर्जा, प्रचंड ऊर्जा एका विजेमध्ये असते. वीज ज्यावेळेस जमिनीवर पडते त्यावेळी तिचं अंतर चार ते पाच किलोमीटर इतकं असतं. आपण वीज पडल्यानंतर आवाज ऐकतो, परंतु ही वीज अगोदर पडते आणि आपल्याला आवाज उशिरा येतो, कारण ध्वनी आणि प्रकाश यांच्या वेगातील फरकामुळे आपल्याला तो आवाज उशिरा ऐकू येतो. जर आपल्याला आकाशामध्ये वीज चमकत असेल आणि आवाज येत नसेल तर ती आपल्यापेक्षा बारा मैल दूर आहे हे आपण समजून घ्यायचं. आणि जर आपल्याला विजेचा कडकडाट ऐकू येत असेल तर ती वीज ही बारा मैल आपल्यापासून बारा मैल अंतरावरती आहे किंवा त्यापेक्षा कमी अंतरावरती आहे हे आपण समजून घ्यायला हरकत नाही. आकाशातून पडणाऱ्या विजेचं जर आपण प्रमाणाचा विचार जर केला तर उंच झाडे प्रमाण ही वीस टक्क्याच्या आसपास आहे. उंच इमारती, मोबाईल टॉवर्स, पाण्याच्या टाक्या आणि पर्वत, डोंगर यांचं प्रमाण पंचावन्न टक्के प्रमाण आहे. आणि सखल भागामध्ये मैदानावरती वीज पडण्याचं प्रमाण हे पंचवीस टक्क्यापर्यंत आहे. इतकी भयंकर असणाऱ्या विजेचा धोका जो आपल्या बाबतीमध्ये अशी दुर्घटना घडू नये म्हणून आपण काय स्वतःची काय काळजी घेतली पाहिजे याचाच आपण आता विचार करू. आपण जर शेतामध्ये असू, काम करत असू आणि असा अचानक पाऊस आला आणि विजा आकाशामध्ये चमकू लागल्या तर आपण सुरक्षित ठिकाणी निवारा शोधण्याचा सुरुवातीला प्रयत्न केला पाहिजे. जर आपल्या आसपास कुठेतरी पक्क बांधकाम असलेलं घर किंवा गोठा असेल तर त्या ठिकाणी आपण आसरा घ्यावा. जर आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला जमिनीवरती किंवा कोरड्या ठिकाणी कसं जाता येईल याचा आपण विचार करूया. त्या ठिकाणी जर लाकूड असेल तर त्या लाकडावरती आपण बसू शकतो किंवा प्लॅस्टिकचा आधार घेऊन बसू शकतो. जर आपण प्रवासामध्ये असू, फोर व्हीलरमध्ये असू तर त्या गाचे गाडीच्या काचा बंद केल्या पाहिजे, बाहेर येण्याचं आपण टाळलं पाहिजे. जेव्हा जर आपण सायकल किंवा मोटरसायकलवरती प्रवास करत असू तर तो प्रवास आपण थांबवला पाहिजे, सुरक्षित ठिकाणी आपण गेलं पाहिजे. जर आपण जंगलामध्ये असू, तिथं आपल्याला काहीच पर्याय नाहीये तर त्या ठिकाणी उंच झाडांखाली बसण्याऐवजी आपण छोट्या झुडपांचा आधार घेऊन आपण त्या खाली बसलं तरी अचानक विजा चमकू लागल्या तर आपण आपली कार्यालये, ऑफिसेस, आपले दुकाने यांचे दारे खिडक्या बंद करू शकतो. जर अशा परिस्थितीमध्ये आपण घरात असू तर आपण इलेक्ट्रिक उपकरणांचा वापर टाळला पाहिजे, म्हणजे इस्त्री करणे, मिक्सर चालवणे ह्या गोष्टी. आणि पाण्याशी संदर्भात आपण आंघोळ करणं, धुनी भांडी करणे ह्या गोष्टीसुद्धा आपण टाळल्या पाहिजेत. तसेच टेलिफोन, मोबाईलवरती बोलणंसुद्धा आपण टाळलं पाहिजे. जर आपण पाण्याच्या ठिकाणी पोहणे किंवा मासेमारी करणारे मच्छीमार ह्या लोकांनी सुद्धा अशा वातावरणामध्ये बाहेर आलं पाहिजे, म्हणजे ते आपण वीज पडण्यापासून आपण स्वतःची सुरक्षा करू शकतो. घराच्या आसपास हे कमी उंचीचे झाडांना सुद्धा आपण वीजरोधक यंत्रणा बसवू शकतो आणि अशा पद्धतीने आपण वीज पडण्यापासून स्वतःचा बचाव करू शकतो. जर अशी घटना जर कुठे घडलीच तर आपण काय केलं पाहिजे याचा आपण विचार करू. जर अशी कुठे घटना घडली तर त्या बाधित व्यक्तीला शॉक लागत नाही, आपण त्याची मदत करू शकतो. जर त्याचा श्वासोच्छवास चालू आहे की नाही हे पाहून त्याला हॉस्पिटलमध्ये नेईपर्यंत त्याला कृत्रिम श्वासोच्छवास देऊ शकतो. जर भाजले भाजल्याच्या जखमा झाल्या असतील तर त्यांनाही प्रथम उपचार करून आपण हॉस्पिटलला नेईपर्यंत त्यांची काळजी घेऊ शकतो. तसेच त्याची जर दुर्घटना घडली तर एक हजार अठ्ठ्याहत्तर म्हणजे एक शून्य सात आठ या नंबरवरती आपण कॉल करून सरकारी यंत्रणेला ही सविस्तर घटना घडली त्याचे ठिकाण आणि सविस्तर माहिती त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्यामुळे आपल्याला सरकारी यंत्रणेकडून आपल्याला मदत घेता येईल. म्हणून आपण एक शून्य सात आठ या नंबरला वीज पडल्यानंतर नक्की फोन केला पाहिजे. तर चला मित्रांनो, आज आपण आकाशामधून वीज कशी तयार होते, जमिनीवरती का पडते आणि वीज पडण्याची दुर्घटना आपल्या बाबतीमध्ये घडू नये म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे याची आपण सविस्तर माहिती पाहिली. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि आपल्या प्रियजनांना ही माहिती पाठवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माहिती शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जय जवान, जय किसान.